माझं नाव सौ अंजली संतोष कासले. अ, मी तुमचा अठरा वर्षापूर्वी इथूनच बेड घेतलेला होता. मला पाठीचा आणि माझ्या मणक्याचा मला त्रास होता. मग हा बेड वापरल्यानंतर मला खूप आराम पडला. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणींना पण सांगितलं आणि त्यानंतर परत मी तुमच्याकडून बेड आणि वगैरे मागवून घेतला, कारण मला गावाला ते हे करायचं द्यायचं होतं, ठेवायचं होतं म्हणून. पण हे वापरल्यानंतर खूप आपलं जर कंबरदुखी, सांधेदुखी, पा स्नायूचा जर दुखापत काय असेल तर ते खूपच आरामदायक आहे. ते उशीने पण खूप आपल्याला फरक पडला, कारण मला पण मणक्याचा त्रास असल्यामुळे मला डॉक्टरनी सांगितलेलं होतं की तुम्ही उशी घेऊ नका, पण मी मला उशीशिवाय झोपच येत नव्हती. मग ह्या उशीने वापरल्यानंतर ना मला खूप आराम पडला. म्हणजे मी आता त्या उशीशिवाय मी झोपूच शकत नाही. आणि तुमच्याकडून मी म्हणजे तुमचा मला काय ॲड्रेस नव्हता, पण आता मला ॲड्रेस मिळाला आणि काही गोष्टी हव्या असेल तर मी तुमच्याकडून जरूर घेईन.
हां. Yes, thank you. आपण राहायला कुठे मॅडम?
मी पार्ल्यालाच, विलेज पार्ल्याला, आझाद रोडलाच.
ओके. तुम्ही किती वर्षापासून वापरताय?
हे मी अठरा वर्ष तुमचं स्टार्टिंगला ज्यावेळी सुरुवातीला इथे आलं ना त्यावेळी मी घेतलं आणि नंतर मग मी तुमचं ठाण्याला जिथे आहे हे आहे ना तुमचं ऑफिस आहे ना, तिथून मी तुमचा ॲड्रेस घेऊन मी तिथून परत मागवलं.
ओके, बरोबर, अठरा वर्ष झाले. ऑफिस आहे, हो. Okay okay, thank you madam.
खूप चांगला अनुभव आहे.
Yes, thank you.
धन्यवाद.